तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीसाठी आणखी मुदत, संस्थांना 31 मार्चपर्यंत संधी. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात जाहिराती अपलोड करण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदतवाढ दिली. यापूर्वी 15 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र अनेक शैक्षणिक संस्थांना वेळेत जाहिराती अपलोड करता आल्या नाहीत. विविध संघटनांनी या मुदतीत वाढ करण्याची मागणी केली होती. त्यानुसार शिक्षण विभागाने दुसऱ्यांदा मुदतवाढ जाहीर केली. पवित्र पोर्टलवर 10 मार्चपासून उमेदवारांना स्वप्रमाणपत्र दुरुस्तीची संधी देण्यात आली आहे. मात्र काही उमेदवारांनी कोणत्याही बदलाची आवश्यकता नसतानाही प्रमाणपत्र प्रमाणित करण्यास सुरुवात केली होती. जर उमेदवारांनी आधीचे प्रमाणपत्र अप्रमाणित केले असेल तर त्यामध्ये कोणताही बदल असो वा नसो, ते पुन्हा प्रमाणित करणं बंधनकारक आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित न करणाऱ्या उमेदवारांना पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेसाठी पात्र मानले जाणार नाही, असं परिपत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. 12 मार्च रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार फक्त ज्यांना बदल आवश्यक आहे त्यांनीच प्रमाणित करावं. जर ज्यांना बदल करायचा नाही त्यांनी कोणतीही कारवाई करू नये. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती की आता मुदतवाढ ही 31 मार्चपर्यंत आहे. 31 मार्चनंतरच निश्चित शिक्षक भरतीबाबत आपल्याला समजणार काय होईल. तर बघा, व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.